Gruhini mahostav दोन हजार एकोणीसच्या या दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमाला उपस्थित डी वाय पाटील शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय संजय भैया, प्रतिमा, त्याचबरोबर पुढच्या काळामध्ये जिल्ह्याच्या विकासाची सूत्र ज्यांच्या हातामध्ये येणार आहेत ते आमचे मित्र संजय मंडलिक, ऋतुराज पाटील, सन्माननीय या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्वच नागरिक, बंधू, माता भगिनी आणि तरुण मित्र, गृहिणी महोत्सवाचं हे पंधरावं वर्ष आहे आणि पंधरा वर्षापूर्वी सासने ग्राउंड येथे प्रतिमा आणि मी या गृहिणी महोत्सवाची सुरुवात केली. पंधरा वर्षापूर्वी सर्व महिलांना बाहेर पडून एक व्यासपीठ द्यावं आणि या व्यासपीठाच्या माध्यमातून त्यांच्या कलागुणांना संधी मिळावी या भावनेतून गृहिणी महोत्सव सुरू केला होता. आज पंधरा वर्षाच्या प्रवासानंतर जवळजवळ लाख दोन लाख महिलांना या सगळ्या व्यासपीठाच्या माध्यमातून प्रशिक्षण असेल, वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटी असतील, या देण्याचं काम गेल्या पंधरा वर्षामध्ये सातत्यानं आम्ही त्या ठिकाणी केलं. आज या राज्यामध्ये अनेक बचत गटाच्या माध्यमातून अनेक जत्रा भरतात. मला अभिमानानं सांगावं लागेल की या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये महिलांना बचत गटाच्या माध्यमातून एकत्रित आणण्याची संकल्पना ही गृहिणी महोत्सवाच्या माध्यमातून सुरू झाली आणि मग ती पुढच्या काळामध्ये राज्यामध्ये भीमथडी जत्रा असेल, वेगवेगळ्या माध्यमातून महोत्सव असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून ती पुढे नेण्याचं काम अनेक मंडळींनी त्या ठिकाणी केलं. समाज व्यवस्थेमध्ये पन्नास टक्के लोकसंख्या महिलांची आहे आणि या सगळ्या महिलांना संघटित करण्याचं काम गेल्या काही वर्षामध्ये प्रतिमा आणि मी सातत्यानं त्या ठिकाणी केलं. अनेक चांगल्या गोष्टी या गृहिणी महोत्सवाच्या माध्यमातून आम्ही प्रामाणिकपणे सर्व Kolhapur करण्यासाठी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आज महिला दिनाच्या निमित्तानं काल याची सुरुवात झाली, ज्याचा उल्लेख कालच्या भाषणामध्ये केला की राही सरनोबत असेल किंवा तेजस्विनी सावंत असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून Kolhapur चं नाव हे साता समुद्रापलीकडे नेण्याचं काम या आमच्या भगिनींनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आज एखाद्या घरामध्ये आपलं मूल असेल, ते चांगलं करत असेल तर आपणच त्याचं कौतुक करतो, आपण त्याची पाठ थोपटतो. तसंच माझी कोल्हापूरकरांना विनंती आहे की आजपासून आपण शपथ घेतली पाहिजे की माझं Kolhapur चांगलं आहे ही म्हणण्याची शपथ प्रत्येकानं त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आपणच ब्रँड Kolhapur च्या माध्यमातून आपलं गाव चांगलं आहे, आपलं शहर चांगलं आहे ही भूमिका पुढच्या काळामध्ये घेतली तर निश्चितपणे Kolhapur च्या वैभवामध्ये भर टाकायला निश्चितपणे मदत त्या ठिकाणी होणार आहे. मला महिलांना या निमित्तानं मुद्दामून सांगायचं आहे की परवाच Kolhapur महापालिकेचा अर्थसंकल्प आम्ही सादर केला. महिलांसाठी अनेक चांगल्या गोष्टी या अर्थसंकल्पामध्ये करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केला. आज सॅनिटरी नॅपकिन हा एक मोठा विषय सर्व महिलांच्या पुढे आहे आणि म्हणून देशातली Kolhapur महापालिका ही पहिली महापालिका आहे की ज्या महापालिकेनं शंभर सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन आणि इन्सिनेटर बसवण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. सगळ्या शहरामध्ये शंभर वेंडिंग मशीन आपण ही महिलांसाठी त्या ठिकाणी बसवणार आहोत. महिलांना, बचत गटाच्या महिलांना त्यांचे खाद्यपदार्थ, वस्तू कायमस्वरूपी विक्री करण्यासाठी एक मॉल उपलब्ध करून देण्याची भूमिका आपण त्या ठिकाणी स्वीकारत आहोत. अशा अनेक चांगल्या गोष्टी या Kolhapur शहराला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आमचा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी चालू आहे. थेट पाईपलाईन येणाऱ्या वर्षभराच्या काळामध्ये पूर्ण झाल्यानंतर या शहराला जो आम्ही शब्द दिला होता स्वच्छ आणि मुबलक पाण्याचा, तो देखील निश्चितपणे पूर्ण होईल हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला त्या ठिकाणी देऊ इच्छितो. असे अनेक चांगले निर्णय या महापालिकेच्या माध्यमातून आम्ही सातत्याने त्या ठिकाणी घेत आहोत. येणाऱ्या भविष्य काळात देखील काही निर्णय प्रलंबित असतील ते देखील घेण्याचा प्रयत्न आमचा निश्चितपणे असणार आहे. मला अभिमानानं शहरवासियांना सांगायचं आहे, जिल्ह्याला सांगायचं आहे की स्वच्छता सर्वेक्षण झालं या देशामध्ये आणि आपल्या Kolhapur महापालिकेचा नंबर हा देशामध्ये सोळावा नंबर लागला याचा अभिमान आपल्याला सर्वांना असला पाहिजे. राज्यामध्ये Kolhapur मालक महापालिकेचा नंबर हा दोन नंबरला त्या ठिकाणी लागला. स्वच्छतेच्या बाबतीत आपण ज्या उपाययोजना महापालिकेच्या माध्यमातून केल्या त्या सगळ्या यशस्वी झाल्या, यामुळे देश पातळीवरचं सोळावा नंबरचं पारितोषिक आपल्याला त्या ठिकाणी मिळालं हे मला मुद्दामून आपल्याला त्या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना प्रतिमा सोशल वेलफेअर ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून महिलांना प्रशिक्षण असेल, कॉम्प्युटर ट्रेनिंग असेल किंवा टू व्हीलरचं प्रशिक्षण असेल, अशा अनेक गोष्टी आम्ही देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. संजयराव, परवा सिग्नलला मी उभारलो होतो आणि शेजारी एक महिला उभारली होती, ती माझ्याकडे बघून हसली, स्कूटी होती. मी काच खाली केली, वहिनी नमस्कार म्हणलं. त्या म्हणल्या तुमच्या मला प्रतिमानं ही गाडी चालवायला शिकवली, वहिनीने मला ट्रेनिंग त्या ठिकाणी दिलेलं. म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी आम्ही या व्यासपीठाच्या माध्यमातून महिलांसाठी त्या ठिकाणी केल्या. किचन गार्डनिंग असेल, कुकिंगचे क्लासेस असतील किंवा वेगवेगळ्या माध्यमातून शिवणकामचे क्लासेस असतील, असे असंख्य क्लासेस बचत गटाच्या माध्यमातून स्वतःची बँक महिलांनी उभी केली आणि चालवण्याचं काम त्या ठिकाणी केले. अशी हजारो कामं या जिल्ह्यातल्या महिलांसाठी करण्याचा प्रयत्न प्रतिमाच्या आणि माझ्या माध्यमातून प्रामाणिकपणे आम्ही त्या ठिकाणी केला. आज ग्रामीण भागातल्या अनेक महिला इथं आलेल्या आहेत, त्या महिलांना देखील मला ग्वाही द्यायची आहे की गेल्या चार वर्षापूर्वी चार वर्षापासून अनेक आमच्या विधवा महिलांची पेन्शन बंद आहे. सहा महिने वाट बघा, ऑक्टोबर नंतर निश्चितपणे या सगळ्या पेन्शन मंजूर होतील हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला देतो. पूर्वी हा कार्यक्रम आपण सासने ग्राउंडला घ्यायचो, मतदारसंघ करवीर होता, आता मतदारसंघ बदलला, दक्षिण झाला आणि त्यामुळे निर्माण चौकामध्ये हा कार्यक्रम आपण घेतोय. हा निर्माण चौकामध्ये घेत असताना उद्देश एवढाच आहे की ज्या भगिनींनी ही सृष्टी निर्माण करण्याचं काम केलं त्या भगिनींचं व्यासपीठ हे निर्माण चौकामध्ये व्हावं हा आमचा दृष्टिकोन प्रामुख्यानं त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून काल, आज, उद्या आणि परवा चार दिवस हा Gruhini mahostav अत्यंत उत्साहानं आपण त्या ठिकाणी करणार आहोत. जे जे आमच्या परीनं मी असेल, प्रतिमा असेल, ऋतू असेल, आमच्या तिघांच्या माध्यमातून लोकांची जी जी सेवा करता येईल, लोकांना जे जे चांगलं देता येईल ते ते देण्याचा प्रयत्न आजपर्यंत झालेला आहे. भविष्य काळात देखील आम्ही कुठेही कमी पडणार नाही हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी देतो. संजय साहेब व्यासपीठावर आहेत. डी वाय पाटील हॉस्पिटलच्या माध्यमातून Kolhapur जिल्ह्यातल्या किमान लाखभर लोकांना जवळजवळ मोफत उपचार हे हॉस्पिटलच्या माध्यमातून गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये प्रामुख्याने त्यांनी केलेलं आहे. रुग्णसेवेच्या माध्यमातून एक आशीर्वादाचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून आमचं सगळं कुटुंब, डी वाय पाटील कुटुंब असेल किंवा आम्ही सगळी मंडळी असतो, हे सातत्यानं इथं बसलेल्या प्रत्येक माणसाची अडचण कशी सोडवता येईल, सामान्य माणसाला न्याय कसा देता येईल, सामान्य माणसाचे अश्रू कसे पुसता येतील यासाठी कटिबद्ध आहोत. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, येणाऱ्या सर्व येणाऱ्या भविष्यकाळात या सगळ्या चांगल्या कामाला तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला हवा आहे. तुम्ही निश्चितपणे आशीर्वाद द्याल अशी मला या निमित्तानं खात्री वाटते. आज हा सोनीचा जल्लोष लोकसंगीताचा हा कार्यक्रम सोनीनं त्या ठिकाणी दिला. मला सोनीचं संयोजन कमिटीचाही मनपूर्वक आभार त्या ठिकाणी मानायचे आहेत. मला वाटतं एकदा टाळ्या वाजवून या सगळ्या कलाकारांचं आपण आभार मानूया, कारण की एवढा मोठा कार्यक्रम आज लाईव्ह बघण्याची संधी आपल्याला मिळणार आहे आणि मला वाटतं पुढच्या काळामध्ये हा कार्यक्रम सोनीवर दाखवला जाणार आहे. त्यावेळी अनेक अनेक मंडळी त्यावर दिसणार आहेत की मी या कार्यक्रमाला होतो, या कार्यक्रमाचा साक्षीदार होतो, हे सोनीवर आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. आनंदजी शिंदेचं देखील मला मनापासून कौतुक करायचं आहे. एक सामान्य कुटुंबातलं व्यक्तिमत्व आज लोकसंगीतेच्या माध्यमातून या लोकांच्या हृदयामध्ये त्यांनी स्थान मिळवलेलं आहे. त्यांचंही टाळ्या वाजवून आपण कौतुक त्या ठिकाणी केलं पाहिजे, कारण की मला आनंदजी मागं आहेत आता मला आठवतंय गणेश उत्सवाच्या काळामध्ये पंचवीस वर्षापूर्वीपासून ही लोक गाणी आपली ही इतकी फेमस झालेत की सामान्य मुलांच्या आणि सामान्य लोकांच्या तोंडामध्ये आपली गाणी आलेली आहेत. मग गावरान असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून गाण्याची रचना असेल किंवा गाण्याचे बोल असतील, हे सामान्य माणसाला आपलेसे वाटतात. अशा या कर्तृत्ववान माणसाला देखील माझ्या वतीनं मी हार्दिक अशा शुभेच्छा या निमित्तानं या ठिकाणी देतो. आज सोनीवर कोण बनेगा करोडपती हा मराठीतली सिरियल आता सुरू होणार आहे. नागराज मंजुळे त्याचं दीर्घ दिग्दर्शन करणार आहेत असं मी ऐकलं. माझी इच्छा एकच आहे की येणाऱ्या भविष्यकाळात Kolhapur आतला देखील एखादा माणूस मोठा झाला पाहिजे. या दृष्टीनं तुम्ही सर्वांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाण्याचं काम करा. डी वाय पाटील कुटुंब म्हणून प्रतिमा असेल, मी असेल, ऋतू असेल, आमची जिथं मदत लागत असेल तिथं हक्कानं आपण सांगा. आमच्या सर्वांचं दार रात्री बारा वाजता सुद्धा सामान्य माणसाला उघडं राहील, हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी देतो. संजय रावना, मंडलिक साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो. काळजी करू नका संजय राव, एक बार मैंने डिसीजन ले लिया तो मैं किसी की नहीं सुनता. आम्ही ज्यांना मागच्या वेळी मदत केली त्यांनी आम्हाला फसवलेलं आहे, त्यामुळे आपला निर्णय आहे, ज्यांनी फसवलंय त्यांना ज्यांनी फसवलंय त्यांना मदत करायची नाही. त्यामुळे या सगळ्या कार्यक्रमाला आपण सर्व माता भगिनी उपस्थित राहिला मोठ्या संख्येनं, त्याबद्दल प्रतिमा आणि माझ्या वतीनं मनापासून आपले आभार मानतो. पुन्हा हा कार्यक्रम दहा मिनिटांनंतर सुरू राहणार आहे. उद्या देखील अनेक चांगल्या गृहिणींना Gruhini mahostav पुरस्काराच्या माध्यमातून आपण सन्मानित करणार आहोत. त्यामुळे उद्या देखील संध्याकाळी सहा वाजता आपण एवढ्या संख्येने उपस्थित राहा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.